Ujjwala home style cooking या रेसिपीच्या चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. चला आज आपण बनवणार आहोत उपवासाची तिखट भगर. इथे मी भगर घेतलेली आहे. तर भगर आपण आता भाजून घेऊ. भगर आपली भाजून झालेली आहे. तर आपण ती भगर ताटात काढून घेऊ आणि दोन पाण्याने व्यवस्थित भगर धुवून घेऊ. इकडे मी एक बटाटा घेतलेला आहे, तो पण कापून घेऊ. त्याचबरोबर भगरीसाठी इथे मी शेंगदाणे पण भाजून घेत आहे. आपले शेंगदाणे भाजून झालेले आहे आणि त्याचबरोबर मी घेतलेली आहे हिरवी मिरची, ती मिक्सरमध्ये आपण इथे बारीक करून घेतलेली आहे. इकडे भगर धुवून घेतलेली आहे. बटाटा पण कापून झालेला आहे. इकडे कढईत मी तेल ठेवलेलं आहे, त्यात मी बटाटा टाकून घेत आहे. बटाटा टाकून व्यवस्थित आपण परतून घेऊ. बटाटा परतून झाल्यानंतर त्यात मी जी धुतलेली भगर आहे ती टाकून घेत आहे. भगर टाकून घेतल्यानंतर व्यवस्थित परतून घ्यायची. त्यानंतर त्यात मी शेंगदाणे आणि मिरची दळलेलं मिश्रण त्यात टाकून घेत आहे. संपूर्ण सर्व एकजीव करून घ्यायचं. त्यात थोडंसं पाणी टाकून घेतलं. इथे मी परत एक ग्लास पाणी टाकून घेतलं आणि त्यात चवीनुसार मीठ टाकून घेत आहे. मीठ टाकल्यानंतर आपण त्यात थोडीशी नॉर्मल साखर टाकून घेऊ. साखर टाकल्यानंतर व्यवस्थित हलवून घ्यायचं आणि भगर शिजून द्यायची. बघू शकता अशा प्रकारे आपली भगर झालेली आहे. तर त्यात आपण कोथिंबीर टाकून घेऊ. कोथिंबीर टाकून घेतल्यानंतर व्यवस्थित भगर परतून घ्यायची 1-2 मिनटासाठी. तर इथे आपली भगर बनवून रेडी झालेली आहे. तर आता आपण एका ताटात काढून घेऊ. बघू शकता इथे मी मिरच्या पण तळल्या, त्याचबरोबर लिंबू आणि तिखट भगर खायला खूप छान वाटते. नक्कीच ट्राय करून बघा. पुन्हा भेटू छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.